नमस्कार, आपण पाहत आहात IBN जनमत न्यूज. बातमी आहे धनगर समाजाच्या उपोषणाची. धनगर समाजाच्या आमरण उपोषणास डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी दिली भेट. पंढरपूर येथे सुरू असलेल्या धनगर समाजाच्या आमरण उपोषणास डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भेट दिली आहे. पंढरपूर येथे धनगर समाज बांधव ST प्रवर्गाचे आरक्षण मिळावे म्हणून उपोषणाला बसलेले आहेत. आज पंढरपूर येथे पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष व शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी उपोषणस्थळी जाऊन उपोषणकर्त्यांची भेट घेतली आहे. धनगर समाज बांधवांना लवकरात लवकर ST प्रवर्गाचे आरक्षण मिळावे अशी मागणी केंद्र व राज्य सरकारकडे त्यांनी केली आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब देशमुख, दत्तामामा भरणे, उत्तमराव जानकर, साईनाथ अभंगराव, प्राध्यापक यशपाल भिंगे व अन्य सहकारी उपस्थित होते.
IBN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.